नमस्कार, आज आपण करणार आहोत कांदा लसूण मसाला, सातारी कांदा लसूण मसाला. त्यासाठी मी पाच किलो मिरच्या घेतलेल्या आहेत, लवंगी मिरच्या, आणि अर्धा किलो बेडगी मिरची घेतलेली आहे. बेडगी मिरचीनी मसाल्याला कलर चांगला येतो. तर आता आपण बेडगी मिरची आणि लवंगी मिरची दोन्ही मिक्स करून हे उन्हामध्ये वाळत घालूया. तर मिरची दोन तीन तास चांगली वाळून घ्यायची कडक उन्हामध्ये. उन्हात वाळून झाल्यानंतर आपण ती साफ करून घ्यायची, त्याची देठ सगळे काढून घ्यायचे. मिरची साफ करताना कडक अशी कट आवाज आला की नंतर ती वाळली अशी समजायची. आता आपण मिरची साफ करून घेऊया. सगळी मिरची साफ करून घ्यायची आणि दोन तीन तास उन्हामध्ये कडक वाळवायची. मिरची जर उन्हात कडक वाळली ना त्याला भाजायची गरज लागत नाही. आणि तुम्ही जर मिरची तेलावर जर भाजली तर एकदम कमी तेल वापरायचं, कारण नंतर डंकावर मिरची आपण जिथे कुटायला नेतो ना तिथे नीट कुटली जात नाही, नीट बारीक होत नाही मिरची तेल वापरल्यामुळं. म्हणून शक्यतो तुम्ही आम्ही तर तेल वापरतच नाही, फक्त उन्हातच कडक वाळवतो आम्ही. तर हे सगळी मिरची आपण साफ करून घेऊया. आता त्यासाठी लागणारा मसाला बघूया. तमालपत्र, मोठी वेलची, दालचिनी, जायपत्री, शहाजिरं पन्नास ग्रॅम, मिरं दीडशे ग्रॅम, वेलदोडे पन्नास ग्रॅम, दगडफूल पन्नास ग्रॅम, बादलफूल पन्नास ग्रॅम, रामपत्री चिरफळे पन्नास ग्रॅम, नागकेशर आणि पन्नास ग्रॅम, हिंग पन्नास ग्रॅम, धने एक किलो आणि हळ हळकुंड जे मोठे असतात ते घ्यायचे दीडशे ग्रॅम आणि जायपत्री पन्नास ग्रॅम. हे सगळे गरम मसाले आता हे आपण तळून घ्यायचे. लवंग पन्नास ग्रॅम आणि तीळ, खसखस तुम्हाला घालायचं असलं तर घालू शकता, आम्ही घालत नाही आहे. जायफळ पण तुम्हाला हवं असल्यास तुम्ही घालू शकता. जाडबुडाची कढई घ्यायची आणि त्याच्यामध्ये आपण एक दोन तीन चमचे तेल घालूया. आणि हळकुंड आहे जे गोल गट्टेवाले हळकुंड असतात ते घ्यायचे, हे तळून घेऊया आपण.
आणि खराब असलं तर नाही फुलत. होय. हो. उलट नका एकदम फुललं की.
हळकुंड चांगले तळून घ्यायचे आणि त्याच तेलामध्ये आपण हिंग पण तळून घ्यायचा. हळकुंड तळून झालेले आहेत, आता आपण हिंग तळूया. हिंग पण तळून घ्यायचा. आता आपण तेल काढून घेऊया आणि त्याच्यामध्ये मसाला वेलची आहे ते थोडंसं तेल घालून भाजून घेऊया.
तेल टाकायचं.
जायपत्री पण आपण भाजून घेऊया. जायपत्री, नागकेशर, चक्रफूल, तमालपत्र हे तुम्ही कात्रीने बारीक पण करून घेऊ शकता, म्हणजे व्यवस्थित हलवता येतात. तर हे तमालपत्र पण आपण भाजून घेऊया.
चाळणी.
त्याच्यानंतर थोडंसं तेल पुन्हा घालू आणि धने धने पण थोडं कमी तेलामध्येच आपण खरपूस भाजून घेऊया. धने काढून घेऊया. आता भाजून झालेले आहे धने. दगडफूल पण भाजून घेऊया. सगळे मसाले गरम मसाले भाजायचे नाहीत. मिरे, लवंग हे दालचिनी हे भाजायची नाही आहे. ठराविक मसालेच भाजून घ्यायचे असतात. हे चिरफळ पण भाजून घेतलेले आहे आपण. हे बादल फूल आहे ते पण आपण भाजून घेतलेलं आहे. आता हे सगळे गरम मसाले भाजून झालेले आहेत आपले. तर हे थंड करायचे. आता हे मसाले सगळे थंड झालेले आहेत. तर आता आम्ही मिरची कुटायला डंकावर चाललेलो आहोत. तर हे बघा, ही मिरची कुटून आणलेली आहे सगळा मसाला. आता आपण याचा कांदा लसूण घालून मसाला करणार आहोत. घरच्या घरीच बनवायचा आहे. तर ही ही मिरची पावडर सगळी वापरायची नाही आहे. आता ही मिरची पावडर जवळजवळ साडेसात किलो भरलेली आहे. आपण पाच किलो घेतली होती, ती साडेसात किलो भरलेली आहे ही मिरची. तर आपल्याला जेवढी लागणार आहे तेवढीच आपण मिक्स करायची आणि बाकीची बरणीमध्ये स्टोअर करून ठेवायची. जेव्हा लागेल तसाच मस कांदा लसूण मसाला मिक्स करायचा. तर त्यासाठी पाच किलो कांदे घेतलेले आहेत, लसूण अर्धा किलो घेतलेला आहे, खोबरं अर्धा किलो घेतलेलं आहे, ते बघा कांदा चिरून झालेला आहे. आता हा कांदा शिजवून घ्यायचा. मोठ्या कढईमध्ये किंवा पातेले असेल तुमच्याकडे तर पातेल्यामध्ये कांदा, त्याच्यावर मीठ घालायचं, एक दोन मूठ जाड मीठ असतं ते वापरायचं आणि एक अर्धा किलो तेल घालायचं. तेल आणि मीठ याच्यामुळे पाणी सुटतं कांद्याला आणि कांदा चांगला खरपूस भाजला जातो. कांद्यामधलं सगळं पाणी निघून गेलं पाहिजे. कांदा ओला अजिबात राहिला नाही पाहिजे कच्चा, नाहीतर मसाला खराब होतो. त्यामुळं कांदा चांगलाच भाजला पाहिजे. आता हे कांदा आपला भाजून तयार होत आहे, तोपर्यंत आपण खोबरं भाजून घेऊया. हे खोबरं अर्धा किलो घेतलेलं आहे. तेव्हा खोबरं भाजून झालेलं आहे. आता हे कांदा पण थंड झालेला आहे. आता आपण हे मसाला मिक्स करायचा आहे. जेवढा आपल्याला मसाला मिक्स करायचा आहे तेवढीच मिरची पावडर आहे ती काढून घ्यायची एका मोठ्या भांड्यामध्ये. आणि आता आपण सुरुवात करूया. तर हे लसूण घेतलेलं आहे, मी लसूण बारीक केलेला आहे. मिक्सरमध्येच आपण घरच्या घरी बनवणार आहोत. तर हा लसूण बारीक केलेला आहे तो ह्याच्यामध्ये मिक्स करायचा पावडरमध्ये. हे कांदा पण आपण असाच मिक्सरमध्ये सगळा बारीक करून घ्यायचा आहे. थोडा थोडा करून मिक्सरमध्ये वाटून घ्यायचा. पूर्ण त्याची पेस्ट बनली पाहिजे. लसूण, कांदा किंवा खोबरं सगळं हे आपण भाजून घेतलेलं आहे, ते सगळं हे पावडरमध्ये मिक्स करायचं. आता हे आम्ही चार साडेचार किलो ही पावडर आम्ही घेतलेली आहे. त्याच्यासाठी आम्ही दोन किलो मीठ वापरलेलं आहे. तर हे दोन किलो मीठ घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये तो सगळा भाजलेला कांदा, लसूण, खोबरं हे मिक्स केलेलं आहे. तर आता हे सगळं आपण एका मोठ्या चमच्याने किंवा हाताने तुम्ही मिक्स करू शकता. आता हे माझी आई सगळं हे मसाला करत आहे. तर आम्ही एकदम वर्षभराचा मसाला किंवा आपण चटणी म्हणतो, कांदा लसूण मसाला, तो हा आम्ही एक वर्षभराचाच करून ठेवतो. हा अजिबात खराब होत नाही. हे बघा, हे सगळं हाताने मिक्स करायचा, म्हणजे सगळीकडे सगळीकडे तो कांदा ओला असतो तो सगळा मिक्स होतो व्यवस्थित. आता हे बघा, हे सगळं मिक्स झालेलं आहे, कसा लाल कलर आलेला आहे.
आणि हा नंतर झाकून ठेवून जरा थंड होऊन द्यायचा आणि लगेच भरायचा नाही भरणीमध्ये. नंतर थोड्या वेळाने आपण हा भरणीमध्ये भरून ठेवायचा. जेवढा आपल्याला वापरायची आहे मिरची मसाला काय तुम्ही म्हणू शकता चटणी, ते लागल लागल तसं काढायचा. पंधरा दिवस महिन्याचा काढून ठेवायचा आणि असा स्टोअर करून ठेवायचा. आणि त्याच्यावर एक हिंगाचा खडा ठेवायचा, झाकण लावून ठेवून द्यायचं आणि सुक्या जागेमध्ये ठेवायचा, ओलसर जागेमध्ये ठेवायचा नाही. तर आपला हा कांदा लसूण मसाला तयार आहे. तर.